तालुका सोन तालुका सावंतवाडी, कुणकेरी उपसरपंच सुनील परब. आज वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी लाल तोंडाची माकडं आमच्या गावात येऊन पकडली आणि गावातील लोकांना थोडासा दिलासा मिळायला सुरुवात झाला आहे. कारण वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा करून हे लाल तोंडाची माकडं, काळ्या तोंडाची माकडं आपली शेतीची भरपूर नासधूस करत होती आणि त्या अनुषंगाने पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांशी याविषयीची पा हे दिलेलं होतं, निवेदन दिलेलं होतं. याची दखल घेऊन शासनाने, वनविभागाने ही मोहीम राबवायला सुरुवात केली. काल परवा माडखोल गावात एक साठ सत्तर माकडं पकडली आहे. कुणकेरी गावामध्ये पंधरा सोळा आज पकडलीत. अजूनही शा दोनशे माकडं अजून शिल्लक आहेत. तर आज ही पकडल्यामुळे थोडासा लोकांना आशा निर्माण झालेली आहे. आमचा गाव हा भरडी पिकानं पीक, पारंपरिक पिकं घेतली जातात. नारळी सुपारीची झाडं आहेत, ह्या झाडांची खूप फळझाडांची नासधूस करत होती. तर यापुढे आता ही अशीच जर मोहीम राबवली तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल यात शंका नाही. अशीच टीम राबवावी व कोकणातील या शेतकरी वर्गाला चांगलं सहकार्य करावं अशी विनंती करतो. एवढंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असं चालू राहतलं ना.
मी तानाजी धनाजी सावंत, पोलीस पाटील, कुणकेरी. मी प्रथमतः वनविभागाच्या रेस्क्यू टीमचे अ, स्वागत करतो आहे. कुणकेरी गावात अ, म, हे लाल तोंडाची माकडं आहेत, ती भयंकर उपद्रवी ठरलेली आहेत. त्यानिमित्ताने आमच्या गावातील ग्रामस्थांनी वनविभागाकडे वारंवार तक्रार तक्रारी किंवा निवेदनं देऊन ते आ- आज त्याची वनविभागाने दखल घेऊन कुणकेरी गावात उपद्रवी ठरत असलेले अ, लाल तोंडाची माकडं आज वनविभागाच्या रेस्क्यू टीमने अ, अ, यश संपादन केलेलं आहे आणि ही मोहीम अजूनही थोडे दिवस चालू राहते राहावी कुणकेरीत अशी मला आशा वाटते.
आज त्याची दखल घेतली आणि टीम चांगल्या परीने काम करते,
आणि रेस्क्यू टीम आहे, उदाहरणार्थ आमचे रेडकर माजी अ, वनसेवक म- सेवानिवृत्त झालेले आहेत, बरोबरची त्यांची टीम सर्व मंडळी चांगल्या पद्धतीने काम करत त्यांना त्यांचे मी अभिनंदन करतो आहे कुणकेरी गावाच्या वतीने.
चांगली मेहनत घेऊन चांगलं काम करते.
बस एवढे सांगून मी माझे दोन शब्द संपतो.